नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. पुन्हा एकदा अवकाळीचे संकेत आहेत, त्याविषयी थोडीशी अपडेट पाहूया. सध्या राज्यामध्ये बंगालच्या उपसागरामुळे ती जी सिस्टीम तयार झालेली आहे त्यामुळे थंडीचा कडाका हा वाढलेला आहे. सध्या ती सिस्टीम पाहायला गेलं तर चेन्नईच्या बाजूला आणि अरबी बंगालच्या उपसागरामध्येच जरा खोलवरती दिसते. तिरुचिरापल्ली, वेल्लोर ह्या भागातून त्याचा प्रभाव जाणवू लागला आहे. बेंगालूर, या चेन्नई, तामिळनाडू ह्या परिसरातून त्याचा प्रभाव थोडा थोडा जाणवायला सुरुवात झालेली आहे. आणि इकडे त्या सिस्टीमच्या प्रभावामुळे सोलापूर किंवा सांगलीच्या दक्षिण भागातून त्या सिस्टीमचे थोडेसे वारे येऊ लागले होते. आणि इकडे नागपूर, विदर्भ साईडला एक चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे. साधारण कमी दाबाचं क्षेत्र तिथे निर्माण झालेले आहे आणि त्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे वाऱ्याची दिशासुद्धा थोडीशी उलट झालेली आहे. दक्षिणेकडून उत्तरेकडे त्या भागात झालेले आहे. आणि उद्या किंवा पहाटेचं असं पाहायला गेलं तर हैदराबाद, विशाखापट्टणम, बेंगलोर ह्याच भागातून ती सिस्टीम असणार आहे. आणि पहाटे पहाटे पाहायला गेलं तर कोरडे वाऱ्याचा प्रभावसुद्धा महाराष्ट्रातून किंवा राज्यात कर्नाटकातून सुद्धा असणार आहे. त्यामुळे थंडीची लाट ही कायम असणार आहे. <clears throat> त्यानंतर दिवसभराचं वातावरण पाहायला गेलं तर जागोजागी तापमान वाढीचे संकेत दिसणार आहेत. आणि त्यामुळे दक्षिण भागातून नाशिक ते इकडे सोलापूरपर्यंत आणि पश्चिम भागातून थोडीशी तापमान वाढ होणार आहे आणि वाऱ्याची दिशासुद्धा बदलणार आहे. सोलापूर, सांगली ह्या भागातून आग्नेय कोपऱ्यातून वारे येणार आहे आणि सोलापूरच्या पूर्व भागातून नांदेड ते विदर्भपर्यंत दक्षिणेकडून उत्तरेकडे वाऱ्याची दिशा वरची बदलणार आहे. <clears throat> त्यामुळे पावसाचं काही सध्याला तरी परिणाम वाटत नाही, पण ढगाळ हवामान परिस्थिती होण्याची शक्यता आहे. 24 तासात हा पावसाचा अंदाज बघायला गेला तर विशाखापट्टणम, जगदलपूर, रायपूरच्या पूर्व दिशेला कंतमाल वगैरे आहेत, विजयवाडा, नेल्लोर या भागातूनच पावसाची शक्यता जास्त, म्हणजे मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. हैदराबाद, नांदेडला ढगाळ हवामान परिस्थिती होण्याची शक्यता आहे. इकडे गोंदिया, डोंगरगड, भंडारा, उमरेड या भागातून सुद्धा ढगाळ हवामान होण्याची शक्यता वाटत आहे. झाला तर तुरळक हलक्या थेंबा पण होण्याची शक्यता वाटत आहे. चंद्रपूर, गडचिरोली भागातून सुद्धा कापशी परिसरातून हलक्याच्या ढगाळ हवामान परिस्थिती होण्याची शक्यता आहे. झालं ते चार थेंबा होण्याची पण शक्यता आहे, हलक्या थेंबा.
तापमानाचा विचार करायला गेला तर उत्तर महाराष्ट्रातून नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अकोला, नागपूर, चंद्रपूर ह्या भागातून नांदेडपर्यंत ह्या भागातून 9 ते 12 सेल्सिअस तापमान असणार आहे. आणि सांगली, कोल्हापूर, पणजी ह्या भागातून बघायला गेलं तर गोव्या साईडला सुद्धा 12 ते 14 सेल्सिअस तापमान असणार आहे. सोलापूर ते सोलापूरचा दक्षिण भागातून तापमान वाढ थोडीशी दिसत आहे. जळगाव, अकोला, नागपूर, नांदेड, चंद्रपूर आणि ह्या भागातून अवकाळी पावसाचे संकेत एक 10 दिवसानं म्हणजे 26-27पर्यंत चालू होण्याची शक्यता ही मॉडेल दर्शवत आहे. पुढे लांब पल्ल्याचा अंदाज आहे हा. नांदेड, रामगुंडम, सोलापूर, हैदराबाद या भागातून पावसाची शक्यता दाखवत आहे. इकडे जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नांदेडला हलक्याच्या नाशिकपर्यंत पावसाची शक्यता दाखवत आहे. इकडे कोल्हापूर, सिंधुदुर्ग या परिसरातून सुद्धा पावसाची शक्यता दाखवत आहे. सोलापूर पूर्ण जिल्हा जतपर्यंत पावसाची शक्यता दाखवत आहे. कारण हे तसंच आहे, अरबी समुद्रातून एक छोटंसं सिस्टम म्हणजे पावसाळी वातावरण तयार होतं आहे आणि तिथून तो पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये येण्याची शक्यता आहे. हा लांब पल्ल्याचा अंदाज आहे. रोजच्या रोज अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. धन्यवाद.